बाहेर फेकून देऊ. दामिनी हळूच तिचं डोकं त्याच्या पाठीमागून बाहेर काढत बारीक डोळे करून त्याला विचारते. तू जरा शांत बसते का प्लीज? त्याचा चिडलेला आवाज ऐकताच दामिनी परत होती तशी त्याच्या मागे जाऊन बसते, लपते. अनिल वैतागला होता आता पुरताच. आधी दामिनी आणि आता त्याचे बाबा. का ही सगळी नमुने माझ्याच नशिबात? त्याच्या मनात विचार चमकून जातो, पण जास्त विचार न करता तो आता त्यांच्या बाबांकडे वळतो. बाबा, आईला उठवता का प्लीज? तो जास्त काही न बोलता सरळ मुद्द्यावर वळतो. अरे आई कशाला? चल मी येतो, झोपवतो आज तुला. शशिकांतराव अनिलला बोलतच त्याच्या हाताला धरतात. बाबा, मला नाही झोपवायचं. आणि मी काय लहान आहे का घाबरायला? तुम्ही झोपेत आहात म्हणून काहीही बरळतात. तुम्ही प्लीज आईला उठवा ना प्लीज. तो आता सरळ हातच जोडतो त्यांच्यासमोर. वैतागल्यामुळं किंचित आवाज वाढला होता त्याचा, जो ऐकून शशिकांतराव अर्ध्या झोपेतून ताडकन जागे होते. इकडे गोदावरी पण त्याच्या आवाजाने उठून बाहेर येतात. या तिघींना समोर बघून त्यांच्या कपाळावर आठ्याच पडतात. आणि दामिनी, काय ग, काय झालं? झोपली नाहीस? आणि एवढ्या रात्री तुम्ही तिघे इथे बाहेर काय करतायत? गोदावरी केसांचा अंबाडा वर बांधत त्यांच्याजवळ येतात. आई, बरं झालं तू उठलीस. हे बघ नाही, हट्टाला पेटली आहे की आत्ताच जलेबी खायची आहे. वरून बोलतीये की नाही खाल्ली तर झोप लागणार नाही. रडायला लागली होती रूममध्ये. आईला समोर बघून त्याच्या जीवात जीव आला होता. नाहीतर अजून थोडा वेळ या दोघांजवळ थांबला असता तर नक्कीच वेडा झाला असता. दामिनी, तुला आत्ता या वेळेला जलेबी खायची आहे, ते पण गरमागरम? गोदावरी पण आश्चर्यचकित होत तिला विचारतात. त्यावर ती हळूच अनिलच्या का मागून मान बाहेर काढून हो मध्ये मान हलवते आणि परत त्याच्या मागेच लपून बसते. मांजरीच्या पिल्लासारखी चिकटून बसली होती ती त्याला. जणू त्याच्या शर्टला सोडलं तर दुसरं कोणीतरी तिला उचलून त्याच्यापासून लांब फेकेल. गोदावरी तिच्या बोलण्याचा थोडा विचार करतात. ठीक आहे, चल मी देते तुला जलेबी खायला. गोदावरी बोलतच किचनकडे निघून जातात. तुमचं चालू द्या, मी जाऊन झोपतो. शशिकांतराव मात्र कसेबसे स्वतःची झोप आवरून उभे होते. ते पण बोलून रूममध्ये निघून जातात. समोरच्या रूमचा दरवाजा बंद होताच त्याच्या पोटाला दोन हातांचा विळखा पडतो. Thank you so much mister ji, तुम्ही किती किती कितीच चांगले आहात.
ती बोलून पायाच्या टाचा उंचावून त्याच्या गालांवर ओठ टेकवते. चला, एवढी मेहनत घेतल्याचा काहीतरी फायदा झाला बाबा. तिच्या ओठांचा स्पर्श अजून पण त्याच्या गालांवर जाणवत होता. त्याला गालात हसत तो मागे वळून तिला जवळ घेणार तर ती गायब होते. त्याला तिथेच सोडून ती कधीच गोदावरीच्या मागे निघून गेली होती. आई, झाली जलेबी बनून. त्यांना स्वयंपाकघरात येऊन पाच मिनिटं झाले नव्हते की ही बया प्लेट घेऊन त्यांच्या जवळ पोहोचली पण होती. दामिनी, पाच मिनिटं पण झाली नाहीत मला किचनमध्ये येऊन. तू जरा धीर धर लाडोबा. पंधरा मिनिटात बनवून देते तुला मी जलेबी. तू तोपर्यंत एक काम कर, इथे या खुर्चीवर बस आरामशीर. तिला एक खुर्चीवर आणून देऊन त्या तिला तिथेच बसायला लावतात. ती पण हातात प्लेट घेऊन शहाण्या बाळासारखी बसून राहते तिथेच. सरपंच मात्र जांभया देत तिथेच दाराच्या चौकटीला टेकून खाली बसतात. गोदावरी कामाला लागल्या होत्या, पण एवढ्या रात्री स्वयंपाकघरात येणाऱ्या भांड्याच्या आवाजाने हळूहळू सगळेच जागे होतात. अनिलला असं दारात आणि गोदावरीला किचनमध्ये काम करताना बघून नुकत्याच किचनकडे आलेल्या सुषमा आणि ज्योती दोघांकडे बघतच राहतात. भाऊजी, आई, तुम्ही एवढ्या रात्री काय करतायत किचनमध्ये? डोळे चोळत ती दोघांकडे आळीपाळीने बघते आणि बोलते. तसं ती दोघे पण एका कोपऱ्यात खुर्चीवर बसलेल्या दामिनीकडे बघतात. ती मस्त खुर्चीवर पण मांडी घालून हातात प्लेट घेऊन बसली होती. त्यानंतर झोपा झोप तर कुठल्याच कुठे पळून गेली होती तिची. आणि सोबत आता बाकी सगळ्यांच्या झोपेचं पण खोबरं केलं होतं तिने. आता काय फरमाईश आहे आई तुमच्या लाडोबाची? ज्योती तिच्याकडे त्रासिक नजरेने बघत बोलते. जलेबी. अनिल आणि गोदावरी अगदी क्षीण आवाजात बोलतात. तर दामिनी मात्र बत्तीशी दाखवत बसली होती. आई, चला मी हेल्प करते. ज्योती बोलते आणि त्यांना हेल्प करू लागते. तशा सुषमा काकी पण पुढे येतात. तर तिघी मिळून अगदी पंधरा वीस मिनिटातच जलेबी बनवून तिच्यासमोर ठेवतात. गरमागरम जलेबी बनवून तिच्या तर तोंडाला पाणी सुटलं होतं. तर चिभळ्या चाटतच ती पटकन जलेबीचं एक कडं उचलून खाते. पण तिचा हा आनंद आणि उत्साह वेळ वाया नाही राहत. बास झालं, गोड नको काही खायला. मला ना असं तिखट काहीतरी चमचमीत खाऊसं वाटतंय. दोन कडं खाऊन तिने बास केलं होतं आणि आता बोलत होती की काहीतरी तिखट खायचं आहे. तिचे हे शब्द ऐकून तर अनिलचं अवसानच गळून पडतं.
तर गोदावरी, ज्योती आणि सुषमा काकी फार रडायच्या बाकी राहिल्या होत्या. हिच्या पोटी कशी अवलाद जन्माला येणार आहे काय माहिती. आत्ताच ही अवस्था झाली आहे आपल्या बायकांची. जन्माला आल्यावर तर गा घासानीय कसरत होणार आहे याची. रवी काकाचे तर डोळेच मोठे झाले होते या दामिनीचे बदलणारे मूड बघून. शशिकांत जे झोपायला जाऊन परत झोप न लागल्यामुळे बाहेर आले होते, सोबत रवी काकांना घेऊन. ती दोघं काहीच पावलांवर अनिलच्या मागे उभे राहिले होते. समोरचं दृश्य बघून त्यांना हसावं की रडावं हेच कळत नव्हतं. त्याच नंतर आता इथे दामिनी रात्री सगळ्यांच्या झोपा उडवून जलेबी आणि नंतर भजी खाऊन मस्त गाढ झोपी गेली होती. रात्री उशिरा झोपल्यामुळे तिला सकाळी काय लवकर जाग येत नाही. दुसरं पण कोणी तिला उठवायला जात नाही. पण आता आठ वाजून गेले होते आणि तिला ड्युटीवर जायचं होतं. उशीर झाला तर परत धावपळ करत बसणार आणि त्यापेक्षा जास्त चिडचिड करत राहणार हे त्याला माहीत होतं. तसं मनावर दगड ठेवून तो तिला उठवायला जातोच. ती मस्त अंगावर पांघरून घेऊन गुडूप झाली होती. अनिल काही क्षण त्याच्या पाखराकडे बघतच राहतो. तिच्या करामती आठवून आता त्याला हसायला येतं. तुफान मिल आहेस तू. सगळ्यांना कामाला लावलं आहेस. तिच्या कपाळावर आलेली बारीक केस मागे सारत अनिल तिच्याकडे बघतच हसू लागतो आणि हळू आवाजातच बोलू लागतो. झोपल्यावर किती शांत निरागास निरागस दिसत होती त्याचं पाखरू, अगदीच त्याची भोळी दामिनी. पण आता उठल्यावर कशावरून घर डोक्यावर घेईल याची कल्पना पण करता नव्हती येत त्याला. हसतच तो तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत होता की दामिनी त्याचा हात पकडून कुस बदलते. आता त्याचा हात पूर्णपणे तिच्या डोक्याखाली दबून गेला होता. दामिनी उठ बाळा, वेळ बघ किती झाला आहे. ऑफिसला जायला लेट होईल परत. उठा उठा, चला आज मी सोडायला येतो तुला ऑफिसला, उठ चल. बोलतच तो हळूच तिच्या डोक्याखालून हात घालत काढून हात घेतो. तिचा अंगावरचं ब्लँकेट बाजूला होताच ती उठून बसते. अजूनही डोक्यांवरची झोप काय गेली नव्हती तिच्या. ब्लँकेटची घडी करून ठेवत तिच्याकडे बघतो तर ती अजून पण डोळे बंद करून बसली होती. Good morning. तो तिच्याजवळ जातो आणि हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवत तिला विश करतो. तशी दामिनी खुटकन गालात हसत डोळे उघडून त्याच्याकडे बघते. हे सुद्धा त्याला तिनेच सांगितलं होतं की ती जेव्हा सकाळी उठेल तेव्हा तिला सगळ्यात आधी त्याचाच चेहरा दिसला पाहिजे. मग काय, सरपंच कलेक्टर मॅडमची हर एक ऑर्डर फॉलो करत होतेच. करावीच लागणार होती त्यांना ऑर्डर फॉलो. गत्यंतरच नव्हता दुसरा कोणता पर्याय. त्यानंतर दामिनी तयार होऊन बाहेर येते तर ऑलमोस्ट सगळ्यांचा नाश्ता करून झाला होता. ती पण मग देवघरात जाऊन देवाला नमस्कार करून बाहेर येऊन बसते की दुसऱ्याच मिनिटाला ज्योती तिच्यासमोर गरमागरम मसाले भात आणून ठेवते. तर मसाले भात पाहून thank you ताई, ती बोलते. माझी आता इच्छा होतच होती काहीतरी मसालेदार खायची. दामिनी हसतच समोरची प्लेट उचलते. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.